राष्ट्रीय एकता दिनानिमित्त खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौडचे आयोजन.
राष्ट्रीय एकता दिनानिमित्त रन फॉर युनिटी अर्थात एकता दौड या उपक्रमाचे आयोजन खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ खोपोली पोलीस ठाणे येथून झाला. शहरातील विविध भागांतून एकता दौडला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
या प्रसंगी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांनी दौडमध्ये सहभागी झालेल्यांचे कौतुक केले. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन हिरे यांच्या पुढाकाराने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे पार पडला. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी देखील या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेत समाजात एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमात उत्साही नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, करिअर कोचिंग क्लासचे विद्यार्थी, हेल्प फाउंडेशन, पोलीस मित्र संघटना आणि पत्रकार बांधव यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.